नमस्कार मित्रांनो, मी विवेक साळुंके आपलं स्वागत करतो C S Education या यूट्यूब चॅनलवर. आज आपण शिकणार आहोत घन काढण्याची सोपी पद्धत. घन काढण्याची सोपी पद्धत मी तुम्हाला शिकवणार आहे आणि ही पद्धत तुम्हाला दोन अंकी संख्यांचा घन काढण्यासाठी कामात येणार आहे. तर पहा, तुम्ही आता स एकदम सोप्यातली सोपी पद्धत सांगतो. आता इथं पंचवीस आपण घेतलेला आहे, पंचवीसचा घन काढायचा आहे. तर दोन अंक आपण सेपरेट करून घेतले, त्यांचे आपण घन घेऊ अगोदर. म्हणजे पाचाचा घन घेतला आपण एकशे पंचवीस, बरोबर, तीन संख्यांमध्ये लिहिला. दोनाचा घन येतो आठ, पण आपल्याला त्याला कशात लिहायचं आहे, तीन संख्यांमध्ये लिहायचं आहे. म्हणजे त्याच्या अगोदर आपण दोन शून्य द्यायचे, म्हणजे तीन संख्यांमध्ये आपण त्याला लिहिलं, बरोबर. अशा पद्धतीने लिहिल्यानंतर या दोघांचा गुणाकार करायचा, बेपंचे दहा आणि प्लस याच्याशी गुणाकार करायचा, दहा त्रिक तीस. ही तीस संख्या जी आली ही पंचवीस आणि ही तीस यांचा परत गुणाकार करून घ्यायचा आणि पंचवीस आणि तीसचा गुणाकार येतो सातशे पन्नास, बरोबर. तर तो कसा लिहायचा, आता तिथं एक घर सोडून सन सातशे पन्नास लिहायचा, म्हणजे इथं एक घर सोडून द्यायचा आणि मग यांची काय करायची, बेरीज करून घ्यायची. पाच दोन दोन, पाच आणि एक सहा, आठ आणि सात पंधरा, म्हणजे तुमच्या या संख्येत पंचवीस या संख्येचा घन आला पंधरा पंधरा हजार सहाशे पंचवीस. अशा पद्धतीने तुम्ही बऱ्याचशा संख्यांचा घन काढू शकता. त्याच्यासाठी मी तुम्हाला दोन तीन एक्झाम्पल देतोय. आता एक एक्झाम्पल देतो, एकोणनव्वदचा घन तुम्हाला काढायचा आहे, त्यानंतर बहात्तरचा घन तुम्हाला काढायचा आहे. या घन काढल्यानंतर त्याचं उत्तर मला कमेंट्समध्ये सांगा आणि आपली जी काही घन काढण्याची पद्धत आहे ती कशी वाटली तुम्हाला ते सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.